स्वामी म्हणतात, सकाळी लवकर उठावे. सकाळी लवकर उठल्यावर आपली नित्यकर्म उरकून स्वच्छ अंघोळ करावी. अंघोळ झाल्यावर घरामध्ये गोमूत्र शिंपडून घर स्वच्छ करून घ्यावे. घरासमोर रांगोळी काढावी. रांगोळी काढून झाल्यावर देवपूजा करावी आणि देवाला फुले वाहावे आणि त्यानंतर देवासमोर आरती लावावी. देवाला धूप अगरबत्ती दाखवावे, देवाची आरती करावी. त्यानंतर देवाचा जप करावा. त्यानंतर आपल्या कुळस्वामीचे नामस्मरण करावे. मग आपली घरातली कामे आवरल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस ऑफिससाठी किंवा तुमच्या कामासाठी बाहेर जात असता त्यावेळी स्वामींना एक प्रार्थना करायची. तर ती प्रार्थना अशी करा की हे जगाच्या मालका, हे परमेश्वरा, हे दत्त महाराज, हे श्रीपाद वल्लभ, तुझी कृपा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू दे आणि मी आज जे कार्य करणार आहे ते मंगल कार्य होऊ देत. आज माझ्याकडून कोणत्याही चुका होऊ नये. आज माझ्यामुळे कोणालाही त्रास होऊ नये. आज माझ्याकडून कोणतेही गैरवर्तणूक होऊ नये. आणि ज्यावेळेस मी कामातून मोकळा होईल त्यावेळेस स्वामीराया तुमचे गोड नाव माझ्या मुखात येऊ दे. एवढी प्रार्थना केल्यानंतर तुम्ही बघा स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात किती चमत्कार होतील आणि तुम्हाला खूप सुंदर असे अनुभव येतील. आणि त्यानंतर तुम्ही ऑफिसवरून घरी येत असता त्यावेळी तुम्हाला जाणवेल की तुमचा दिवसभराचा प्रवास, दिवसभराचे क्षण किती आनंदात आणि मस्त गेले आहेत. त्यामुळे तुम्हाला काय होईल तर सुख समृद्धी शांती मिळून जाईल. यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी मातेची भरभराट होईल. तुम्ही संध्याकाळी झोपताना स्वामींना एक विनंती करा, हे स्वामीराया, तू आजचा माझा दिवस खूप छान घालवलास. हे स्वामीराया, तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत होता म्हणून माझ्याकडून कोणते अमंगल कार्य झाले नाही, तरी तुझा आशीर्वाद सदैव असाच माझ्या बरोबर राहू दे. अशी प्रार्थना तुम्ही जर रोज नित्यनियमाने केली तर बघा की स्वामी तुमचे जीवन कसे बदलून टाकतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही स्वामींची ही प्रार्थना सकाळ संध्याकाळ दररोज न चुकता करा. बघा मित्रांनो, लवकरच तुम्हाला अनुभव येतील. स्वामी तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीच कमी काही ठेवणार नाहीत. तरी आपल्याला वरील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.